नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी आपण थोडासा वेगळ्या विषयाकडे आज वळणार आहे. मित्रांनो, काल मला अनेक कमेंट आल्या, त्यामधले आपण काही कमेंट घेणार आहे, त्यावर थोडीशी चर्चा करणार आहे मित्रांनो. आणि नंतर जो थंबनेलमध्ये जो विषय आहे ज्यासाठी तुम्ही आतुर आहात तो विषय नंतर बघू आपण. तर मित्रांनो, जस्ट एका मित्राची कमेंट आली ती मित्रांनो, ती कमेंट मी वाचतो बघा. बकासूरवर का व्हिडिओ बनवतोय फक्त, बाकीचे बैल काय नाहीत का, बकासूर एकटाच पळतो का? तर मित्रांनो, ही कमेंट वाचल्यावर मला पण थोडंसं हसायलाच आलं मित्रांनो, कारण आजकाल जेवढे पण यूट्यूबर्स आहेत जे जास्त बकासूरवर बोलतात किंवा बकासूरचे व्हिडिओ टाकतात त्यांना प्रत्येकाला ह्या कमेंटला सामोरं जावं लागतंय मित्रांनो. प्रत्येकाला ही कमेंट विचारली जाते. तर मित्रांनो, बकासूरचं बकासूर आता चांगला चर्चेत आहे आणि बकासूर टॉपला पळतो, त्यामुळे बकासूरची हार झाली किंवा जीत झाली बकासूरची चर्चा हा प्रत्येकजण करतच असतो. तरी पण मित्रांनो, आपण नेहमी नवीन नवीन बैलांची शंभर टक्के चर्चा करणार हे मी तुम्हाला शब्द देतो मित्रांनो. त्यानंतर पुढची कमेंट आहे मित्रांनो आपल्याला, त्यांचं नाव माहीत नाही मला, user B D three V I असं काहीतरी नाव आहे मित्रांनो, त्यांनी नाव नाही टाकलं यूट्यूबला. त्यांची कमेंट अशी आहे की निशान आमच्या गावचा आहे, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका कोरेगाव. तर ते कोण पण असतील, खूप खूप अभिनंदन, तुमच्या गावचा बैल निशान खूप छान पळतोय मित्रांनो. परवा झालेलं मैदान घरणिक येथे त्यानं पहिल्या नंबरला होता. जुवन ड्रायव्हर निनामकरांच्या सुंदर बरोबर पळला निशान, अतिशय सुंदर खोंड पळला मित्रांनो, खूप चांगलं स्पीड आहे त्याला, खूप खूप अभिनंदन त्याचं. त्यानंतरची कमेंट आहे मित्रांनो, वर्ल्ड एन सी पी या वर्ल्ड एन सी पी म्हणून कोणाच तरी चॅनल आहे, त्यांची कमेंट आहे आपल्याला. राजा काल एक किंवा दोन नंबरला उतरला असता पण गाडी पब्लिकला लागली आणि राजाला उजवीने घालावा लागला, त्यामुळे राजाचा पाचवा क्रमांक आला असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, राजा गटाला आणि सेमीला चांगला पळाला, गटाला पण सुट्टा निकाल घेतला, सेमीला पण निकाल चांगला घेतला. राजासोबत होता तो खोंड पृथ्वीदादा खुटवडे यांचा लक्ष्मणराव, तो खोंडसुद्धा चांगला पळाला मित्रांनो. आणि फायनलला हे दादा म्हणतायत तसं फायनलला गाडी हे उजव्या खांद्यानं लागली, उजव्या साईडनं पब्लिकला लागली, त्यामुळं आदत खोंड होतं शेजारी, त्यामुळं राजाला उजवीनं झोपला. राजाची खरी बाजू आहे ती डावी बाजू आहे, त्यामुळं राजाला खांदा बदल झाला दोन्ही बैलांचा. तो उजवीचा ठाम बैल आहे आणि हा डावीचा बैल, त्यामुळं खांदा बदल झाल्यामुळे थोडंसं स्पीडमध्ये किंवा आणि पब्लिकनं गाडी लागल्यामुळे थोडंफार होऊ शकतं. तर ही कमेंटसुद्धा ह्या गोष्टींचा पण विचार होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आणखी एक कमेंट आहे आपल्याला, समीर शिंदे. समीर शिंदे यांची कमेंट आहे, बब्याच्या पायाला छकडा लागत होता त्यामुळे त्याला स्पीड नाही धरता आलं. तर मित्रांनो मी ते व्हिडिओ ही कमेंट वाचल्यानंतर एक ते दोन वेळा बघितला, पण तसं काय मला जाणवलं नाही. पण शेजारी आदत खोंड असल्यामुळं मला वाटतंय बब्यावर गाडी बांधली होती, त्यामुळे थोडीशी गाडी बब्याला चिटकून होती, त्यामुळे थोडंसं असं वाटू शकतं की बाबा गाडी थटत होती किंवा गाडी मागं पायाला लागत होतं, हे होऊ शकतं, कारण आदत खोंड असल्यामुळं गाडी बब्यावर बांधलेली होती, त्यामुळं समजलं असेल तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो सुनील बनकर यांची आपल्याला कमेंट, जेव्हापासून आपण चॅनल चालू केला आहे, जसे व्हिडिओ टाकायला चालू केले तर प्रत्येक व्हिडिओला यांची कमेंट असते. सुनील बनकर ते कोणत्या गावचे आहेत मला माहीत नाही, पण प्रत्येक व्हिडिओला त्यांची कमेंट असते मित्रांनो. त्यांची कमेंट असे, हिंद केसरी पुसेगाव मैदानावर बकासूरचा पैरा या बैलाबरोबर एकदम परफेक्ट असेल. त्यामध्ये त्यांनी पाच बैल सांगितलेले आहेत, सातारा एक्सप्रेस बलमा, पिस्टन बावीस अकरा, निंबाळकर सरांचा sarja, वडकीचा बैजा आणि बुलढाणा एक्सप्रेस babya. यावर एक व्हिडिओ बनवा. म्हणजे ह्या पाच बाईक बैलांपैकी जर पुसेगावला पैरा असला तर बकासूर शंभर टक्के चांगला पळेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी आज बकासूरवर बोललो नाही, कारण त्या दादांची वर कमेंट आली ती बना बकासूरवरच व्हिडिओ बनवते म्हणून, त्यासाठी मी आतापर्यंत बकासूरवर बोललो नव्हतो. पण आपला विषय म्हणजे थंबनेल तुम्ही पाहिला असेल तर मी ही गोष्ट मित्रांनो मला म्हणजे थोडासा माझा अंदाज आहे, हे काय परफेक्ट नाही की बकासूरचा पैरा हा पुसेगावच्या मैदानात पिस्टन बावीस अकरा सोबत असेल. कारण मित्रांनो परवा जे मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये पिस्टन आणि बकासूर पळला, त्यामध्ये जी गाडी पळाली होती पिस्टन आणि बकासूरची, जे गाडीला स्पीड होतं दोन्ही साईडनं पब्लिकनं पब्लिकनं उजवीनं जरी आला तरी बकासूर चांगलं पळतोय आणि डावीनं जर लागली तरी पिस्टन गाडी ओढून लावतोय. त्यामुळे ही गाडी जी एवढी गोटून पळते आणि दोन्ही बैल चढावळीने एकामेकाला दोन उड्या जास्तच टाकतात, त्यामुळे ही गाडी मला तर वाटतंय शंभर टक्के पुसेगावच्या मैदानात बकासूरचा पैरा हा पिस्टनबरोबरच असेल. आणि सर्जाचा आणि मथुरचा पैरा आहे मित्रांनो. आणखीन एक मोठी गोष्ट म्हणजे मथुर परवा जे बावीस तारखेला मैदान होणार आहे पेठनाका येथे एम एम ग्रुप आयोजित पहिल्या क्रमांकाचं तीन लाख रुपये बक्षीस आहे मित्रांनो. मोठं मैदान आहे ते पण, त्या मैदानासाठी मथुर येणार आहे. ब बरेच नामांकित बैल मित्रांनो ह्या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.